मौजे शिवराई येथे आता विविध शेतामध्ये आम्ही गेलो. प्रत्येक तुम्हाला नुकसान नुकसान कशा पद्धतीने झालेलं आहे कालच्या पावसाचं. आज अक्षरशः या कांद्यामध्ये पाणी आहे. आ, रामेश्वर भौटिके यांच्या शेतामध्ये आम्ही आता आलेलो आहे. तर आज ही परिस्थिती अशी आहे या कांद्यामध्ये. आता हे कांदे काही कामात येणार नाही. तरी शासनाने ही आमच्या सगळ्या गरीब शेतकऱ्याची परिस्थिती बघून आम्हाला योग्य ते काही अ, त्या पद्धतीने आम्ही मागणी केलेली आहे. पन्नास हजार रुपये एकरी कमीत कमी दिवाळी दसरा आमचा सुखात व्हावा, नाही तर आम्हाला विष भेटल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
कमीत कमी आमची दिवाळी होईल असं तरी.
तरी शासनाला माझी नम्र विनंती आहे का हे हे काही ए आयचे फोटो नाही आहे, हे प्रॅक्टिकल फोटो काढलेले आहे आणि याची तुम्ही जाणीव ठेवा आणि या परिस्थितीला बघून आम्हाला सहकार्य करा, ही नम्र विनंती.
सगळी नुकसान झाली, याचं काहीतरी करावं लागेल शेतकऱ्याचं.
एवढ्या कुठं जाणार नाही ते.
आम्हाला काय दिवाळीला पैसे द्या
दिवाळीला काही पैसे अनुदान द्यावं लागेल,
तर आम्ही जगू.
तर जगण्याचा विषय आहे आमचा.
नामदेव डिक्के, गट नंबर बत्तीस. माझ्या पिकामध्ये फार गुडघ्या इतकं पाणी साचलेलं आहे. माझे कपाशीचं पीक आणि मक्याचं पीक हे पूर्णतः पूर्ण वाया गेलेलं आहे आणि शासनाने मला याची काहीतरी मदत करावी आणि माझ्या सर्व गावकऱ्यांनी मदत करावी. जसं माझ्या शेतात पाणी आहे तसं संपूर्ण गावकऱ्यांच्या पूर्ण शिवराईमध्ये सर्व गावांच्या शेतामध्ये आम्ही आज पाहणी केली असता मी एक ग्रामपंचायत सदस्य असून सर्वांच्या शेतामध्ये मक्यामध्ये असेल, कपाशी असेल, कांदे असतील, सगळ्या पिकामध्ये गुडघे इतकं पाणी आणि शेतकऱ्यांची दिवाळी होणं हे फार अवघड आहे. त्याच्यामुळं शासनाने आम्हाला भरघोस अशी काहीतरी मदत करावी आणि येणारे आम्हाला पुढल्या पिकांसाठी खर्च करता येईल, आमच्या मुलांच्या काहीतरी भविष्यात शाळेसाठी आम्हाला खर्च करता येईल अशी आम्ही शास- शासनाला विनंती करतो. आणि आम्ही तुम्हाला पीक विमा आम्हाला तुम्हाला द्यावा, काहीतरी आम्हाला काहीतरी थोडी तुटपुंजी म्हणून रक्कम द्यावी अशी मागणी करतो.